एक एक सेकंद. नाही, एक.
उत्तर घ्या, उत्तर उत्तर घ्या, मग नंतर बोला ना. उत्तर घ्या, नंतर बोला ना.
महोदय, मला वाटतं एकतर ह्या आमदारावर कारवाई करा, दोन पैकी एक केलं पाहिजे. मंत्री महोदयांना दोन पैकी एक करा. काय म्हणतं मंत्री महोदय, का असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे. अध्यक्ष महोदय, एकतर आमदाराचं खरं मानावं, नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले, नाही तर माझ्यासमोर उभं करा. अध्यक्ष महोदय, आमदारानं काय म्हटलंय, या काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा, त्याची चौकशी झाली पाहिजे ना. एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला, ज्या अमीन पटेल साहेबाचं सहज नाव टाकलं ते इथं उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय. या मोठा घोळ आहे अध्यक्ष महोदय. पहिले गोष्टी काय, या लक्षवेधीमध्ये एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का, ते पहिले माहिती काढा आणि आम्हाला पटलावर ठेवा, माहिती द्या तुम्हाला सभागृह संपाच्या अगोदर त्यांच्याकडून माहिती घ्या. आणि अध्यक्ष महोदय, मला वाटतं मंत्री महोदय जे आता सांगतंय का ते बरोबर आहे, तसं काही नाही आहे.
थांबा थांबा, झाल्यावर उत्तर
आणि ते नेहमीची भाषा असतं बरं हे मंत्री लोकांची, ते असं काही होतच म्हणजे एखादा मेला जरी ना, तुम्ही काय म्हणता ते मेला गेले नाही आहे, ते काय आहे ते फक्त असं माहिती झाली असं नका सांगू. लक्षवेधी जर आलं तर प्रदूषण झालेलं आहे, हे सूर्यप्रकाशाएवढं सत्य आहे, सत्य छुप नाही सकता है. मग प्रदूषण ज्या काळात झालं त्याच्यावर काय कारवाई केली ते पाहिजे मला. दोन गोष्टी, खोटी आहे का, सदस्यांना खोटी माहिती घेतली आहे का ते तरी सांगावं. खोटी नसल तर तुम्ही उपाययोजना केल्या तो नंतरचा भाग आहे, पण प्रदूषण झालं ना अध्यक्ष महोदय त्याच्यावर काय, कारण हे सगळे बडे लोक आहे, करोडो रुपयाचे विषय अध्यक्ष महोदय. हा हा लहान सहान माणसाला त्रास देणारा आहे, पण त्यांना माहित आहे का पैसा सब कुछ होता है, आमच्यावर कारवाईच होणार नाही. या सभागृहात जर कारवाई होत नसेल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अध्यक्ष महोदय जनसामान्य माणसांचा. आज कारवाई झाली पाहिजे. ज्या काळात प्रदूषण झालं, ज्याच्यामुळे आमच्या जनसामान्याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला सांगा. लक्षवेधी लावला मुंबईचा, ठीक आहे, लागला तर लागला, पण नाना पटोलेच गायब आहे. विदर्भातल्या माणसांना विदर्भातले प्रश्न सोडून तिकडले लावले, पण लावले तर ठीक, हजर तर राहिले पाहिजे. आता काय घोळ, आम्ही तुमच्या मागे किती लागतोय अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लावा, हे लक्षवेधी लावा. ते आमची संत्र्याची लक्षवेधी अजून लावली नाही, विदर्भात आले पण संत्र्याची लक्षवेधी लावली नाही, आणि हे तुम्ही खास बाब म्हणून लावलेली आहे. आणि खास बाब असताना कसे काय गैरहजर आहे याची चौकशी व्हायला नको.
चला.
तुम्ही काहीच सांगत नाही अध्यक्ष महोदय, रुलिंग द्या ना तुम्ही.